रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायाचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेतलेला आहे. अभंग असा आहे पहा. भोरप्यानें सोंग पालटिले वरी, बक ध्यान करी मत्स्या जैसे. टिळे माळा मैद मुद्रा लावी अंगी, देखो नेदी जगी फासे जैसे. ढिवर त्या मत्स्या चारा घाली जैसा, भीतरील फासा कळो नेदी. खाटीक त्या स्नेह वदे पशुपाळी, कापावया नळी तयासाठी. तुका म्हणे तैसा भला मी लोकात, परी तू कृपावंत पांडुरंगा. संत तुकोबारायाचा हा अभंग आहे. संत तुकाराम महाराज यामध्ये काय म्हणतात पहा. भोरप्यानें सोंग पालटिले वरी, बक ध्यान करी मत्स्या जैसे. भोरप्या म्हणजे बहुरूपी. बहुरूपी वरवर अनेक सोंग धारण करतो. पाहिलाय तुम्ही बहुरूपी. इन्स्पेक्टरचा ड्रेस घालतो आणि आपल्या घरी येतो आणि म्हणतो लग्नाला चला, आता लग्नाला चला. ऐकलं आहे की नाही असं? तो बहुरूपी. कधी कधी तंट्या भिल्लाचं सोंग तो आणतो, कधी कधी देवादिकांचे सोंग आणतो, परंतु ते सोंग असते फक्त वरवरचं, आतून तो वेगळाच असतो. त्याने त्याच्या पोटासाठी केलेला हा प्रपंच असतो, त्याचा तो व्यवसाय आहे. वेगवेगळी सोंग करायची, करमणूक करायची लोकांची आणि पोटापुरतं कमवायचं, हे भोरप्याचं काम. आतून मात्र तो वेगळा असतो, मुळामध्ये तो नसतोच तो. पुढे महाराज काय म्हणतात आपण पाहिलं. बक ध्यान करी मत्स्या जैसे. बगळा पाण्यामध्ये एका पायावर उभा राहतो आणि एवढा स्थिर उभा राहतो की असं वाटतं ध्यानस्थ बसलेला आहे. ध्यान करतो तो कोणाचं पण, प्रभूचं ध्यान करतो का नाही, मत्स्याचं ध्यान करतो. कधी एखादा मासा त्याच्या पायाजवळ येते आणि कधी तो चोचीनं उचलतो यावर त्याचं सर्व लक्ष असते. एकाग्रतेनं ध्यान करतो, अगदी हलत सुद्धा नाही, पापणी हलू देत नाही, एकाग्र चित्त त्याचं असते. आणि या बगड्यासारखं ध्यान जर केलं ईश्वराचं तर ईश्वर प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी अभ्यास जर केला, बगळा जसा मत्स्याचं ध्यान करतो एकाग्र चित्तानं, तसं विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे एकाग्र चित्तानं ध्यान दिलं, लक्ष दिलं तर प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. तसंच भक्तांनी ईश्वराकडे चित्त लावलं तर त्यामुळे सुद्धा प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. बगळ्याचा उद्देश वेगळा असतो. कोणता? तो मासोळी पकडण्यासाठी ध्यानस्थ सारखा उभा राहतो, एकाग्र चित्तानं उभा राहत असतो. तसंच पुढे काय म्हणतात महाराज पहा, टिळे माळा मैद मुद्रा लावी अंगी, देखो नेदी जगी फासे जैसे. काय ढोंगी पुरुष जे असतात, लुबाडणारे लोक, लोकांना फसवणारे, ते काय करतात तर चंदनाचे टिळे लावतात खूप मोठमोठे, गळ्यामध्ये माळा घालतात, दोन दोन चार चार माळा गळ्यामध्ये घालतात, मुद्रा लावतात, अंगावर दंडावर असते मुद्रा, त्यानंतर छातीवर वगैरे लावतात, गालावर लावतात. त्या मुद्रा चंदनाच्या मुद्रा लावतात अंगावर, आणि आतून मात्र त्याच्या कपट कारस्थानं सुरू असतात. कोणाला कसं फसवायचं हे त्याचे सुरू असते सतत. कोणाला लंब घालायचं म्हणजे फसवायचं हेच विचार त्याच्या डोक्यामध्ये असतात. आणि पाहणाऱ्याला असं वाटते की संत पुरुष आहे, धार्मिक माणूस आहे, हा फसवणार नाहीच. भाषा सुद्धा अगदी गोड असते पहा. समोरच्याला वाटते की हा आपल्या सर्वात जवळचा माणूस आहे, हा फसवूच शकत नाही. आणि मग त्याच्या गोड बोलण्याला, वर दिसणाऱ्या रूपाला, रूप कोणतं? अगदी साधूसारखं घेतलेलं रूप, टिळा लावलेल्या, गळ्यामध्ये माळा, त्यानंतर मुद्रा अंगावर लावलेल्या, काही लोक तर भस्मसुद्धा लावतात. आणि कार्य काय करतात तर मनामध्ये जे फासे असतात लोकांवर टाकण्यासाठी, कपटानं लोकांना फसवण्यासाठी, ते मात्र त्याखाली ते दडपून टाकतात, दिसू देत नाहीत, असं तुकाराम महाराज म्हणतात. पुढे महाराज काय म्हणतात पहा, ढीवर या मत्स्या चारा घाली जैसा, भीतरील फासा कळो ना दे. ढीवर म्हणजे मासेमारी करणारा जो माणूस आहे, तुम्ही पाहिलाय नदीच्या काठावर जर तुम्ही गेले तर गड म्हणजे एक काठी असते आणि त्याला नायलॉनचा दोरा बांधलेला असतो आणि त्याला गड बांधलेले असतात, तारेचे असे आकोळे बांधलेले असतात.
आता त्या आकोळ्याला काय करतात, तारेच्या त्या तारेला काय करतात, ते त्याला गळ म्हणतात. त्या तारेला भक्ष्य लावतात. मी जे पाहिलं या नदीमध्ये तेव्हा एकानं फक्त कणिकचे गोळे त्याला लावलेले होते, कणकेचे गोळे. काही लोक माशाचे तुकडे सुद्धा त्याला लावतात, त्यामुळे मोठे मासे त्यांना सापडतात. कणकेचे गोळे यानं लावले आणि असे 10 ते 12 गळ त्या ठिकाणी असतात, एकाच दोरीला बांधलेले वेगवेगळे असे. आणि मग हे खाद्य त्याला लावून तो गळ पाण्यामध्ये फेकतो आणि दुसरं टोक त्याच्या हातामध्ये ठेवतो. मासे त्याच्या भोवती येतात, ते आमिष असते, गळ दिसत नाही, आमिषाला भुलतात. फासा दिसतो का? फासा दिसत नाही. मासेमार काय करतो, त्या गळाला आमिष लावलेलं असते, खाद्य लावलेलं असते, त्याच्या भोवती मासे जमा होतात. काही मासे त्या खाद्याच्या आमिषानं त्याच्या जवळ जातात आणि काही ते खाद्य पकडतात, तोंडामध्ये घेतात. आणि जसं खाद्य तोंडामध्ये घेतात तसा तो जो गळ आहे तो त्यांच्या मुखामध्ये अडकतो आणि मासा त्यामध्ये फसतो. आणि याला इकडे दोरा जो आहे नायलॉनचा त्याला बांधलेला, तो असा टाईट झालेला जाणवतो. तो टाईट झाला वजनामुळे माशाच्या की मग तो दोरा असा वर ओढतो झटक्याने, आणि वर ओढला की गळाला लागलेला मासासुद्धा बाहेर येतो. इथे मासेमारी करणारा जो आहे फिशरमॅन, हा काय करतो तर आमिष दाखवतो, गळ दिसू देत नाही, म्हणजे माशाला फसवतो आणि मासे पकडतो. हो, त्याने मला सांगितलं एकाने की आम्हाला 2-2 किलोचे मासे यायला लागतात म्हणे कधी कधी. आणि खोल पाण्यामध्ये जर ह्या गळ लावून आम्ही बसलो तर एका दिवशी 15-15, 20-20 किलोपर्यंत मासे आम्ही पकडतो असं त्याने सांगितलं. 2-4 किलोला तर महागच नाही, मजुरी पुरते. एखाद्या दिवशी खूप लागतात, परंतु एखाद्या दिवशी म्हणजे कमीत कमी 2-4 किलो आम्ही पकडतो जसं त्याने मला सांगितलं. तेव्हा मासेमारी करणारा काय करतो तर गळाला आमिष लावतो, फासा दिसू देत नाही, गळ दिसू देत नाही, आणि त्यामुळे मासे फसतात. आणि फसलेला मासा मग तो वर ओढून घेतो. पुढे महाराज म्हणतात, खाटीक हा स्नेह वदे पशुपाळी, कापावया नळी तयासाठी. खाटीक काय करतो, प्रेमानं बोकड पाळतो.
प्रेमानं पाळतो बोकड, चांगला त्याला खाऊ पिऊ घालतो, धष्टपुष्ट करतो. त्या बोकडालाही वाटते की खूप चांगला मालक आहे आपला, परंतु त्याचा उद्देश काय असतो? त्याच्या अंगावरचं मांस वाढलं पाहिजे आणि त्याची नळी म्हणजे त्याची जे मान आहे ती कापायची आणि त्याचं मांस विकायचा, हा खरा त्याचा उद्देश असतो. जे काही चांगला उद्देश असतो असा काही नाही. तो प्रेमानं पाळत असला तरी त्याचा उद्देश मात्र वेगळाच असतो माऊली. तसं हे जे लोक आहेत हे लोकसुद्धा असं करत असतात. वर वेगळे असतात, आतून वेगळे असतात. तुमच्याशी खूप चांगलं वागतील आणि कधी तुमच्यावर फासा टाकतील सांगता येत नाही माऊली. आणि साधी सरळ लोक जी आहेत त्या फाशामध्ये अगदी सहजगत्या फसतात, सहज, या माशासारखी. पुढे महाराज म्हणतात, तुका म्हणे तैसा भला मी लोकात, परी तू कृपावंत पांडुरंगा. हे पांडुरंगा विठ्ठला, मी तसा चांगला आहे, माझ्या मनामध्ये कोणाला फसवण्याचे विचार कधीच येणार नाहीत आणि म्हणूनच तू मला या भवसागरातून तरून जाण्यासाठी मदत कर. या लोकांसारखा मी नाही, या लोकांपेक्षा मी वेगळा आहे, कोणाला फसवावं असं माझ्या स्वप्नात देखील येत नाही, असं तुकोबाराय सांगतात. तुका म्हणे तैसा भला मी लोकात, परी तू कृपावंत पांडुरंगा. तसा मी चांगलाच आहे, या लोकांसारखा नाही, आणि तू कृपावंत आहेस. तू काय आहेस? कृपावंत आहेस. माझ्या ज्याने काही चुकतही असेल तरी तू मात्र कृपावंत आहेस आणि तू कृपावंत असल्यामुळे मला हा भवसागर पार करून जाण्यासाठी मदत कर, असं संत तुकोबाराय म्हणतात. आता इथे आपण बक ध्यान करी मत्स्या जैसे असं जेव्हा म्हणतो तेव्हा दोन अर्थानं ते आपण घेऊ शकतो. म्हणजे ढोंगी माणूस काय करतो तर बगड्यासारखं सारखं ध्यान लावून बसतो आणि कधी एखादा साधा सरळ माणूस त्याच्या गळाला लागेल याची वाट पाहत असतो. हे एक. आणि दुसरं हे, यामधून वेगळा अर्थ असा काढता येतो आपल्याला की बगड्यासारखं जर एकाग्र चित्तानं लक्ष दिलं तर आपल्याला ध्येय साध्य करण्याला मदत होते, हे सुद्धा आपल्याला सांगता येते. दोन्ही गोष्टी महाराजांनी सांगितल्या. तेव्हा इथे मात्र महाराजांनी पुढच्या चरणामध्ये सांगितलं, टिळे माळा मैद मुद्रा लावी अंगी, देखो निधी जगी फाशे जैशी. जे येथे ढोंगी लोकांबद्दलच महाराज जास्त बोललेले आहेत. जे हे या लोकांना ओळखा, जे सोंग केलं म्हणजे तो चांगलाच आहे असं नाही, आतून काहीतरी वेगळा असू शकतो. त्याच्या मनामध्ये काळेबेरे विचार सुरू असतात, लोकांच्या कल्याणाच्या नाही तर लोकांसाठी विध्वंसक तो ठरू शकतो. एखाद्याला जीवनातून सुद्धा तो उठवू शकतो. म्हणजे जीवनातून उठवण्यासाठी अगदी जीवानंच मारलं पाहिजे असं नाही, तर प्रचंड नुकसान जर त्याचं केलं, त्याची जर हानी केली तर असा माणूससुद्धा जीवनातून उठायला वेळ लागत नाही. तेव्हा या अर्थानं सुद्धा आपल्याला ते म्हणता येते. तेव्हा यांच्यापासून सावध राहायला तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात आणि पुढे म्हणतात की मी तसा भला माणूस आहे आणि तू मला या भवसागरातून तरून जाण्यासाठी मदत कर पांडुरंगा विठ्ठला. या लोकांसारखा मी नाही, त्यांच्यापेक्षा नक्कीच चांगला आहे, असं महाराज या ठिकाणी म्हणतात. तेव्हा बाहुली संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आपण पाहिला. अगदी साधा आणि सरळ अभंग आहे आणि सोपे सोपे दृष्टांत महाराजांनी या ठिकाणी दिले. एक भोरप्याचा दृष्टांत दिला, म्हणजे बहुरूपी, जो वरवर अनेक सोंग घेतो आणि लोकांची करमणूक करून आपलं पोट भरतो, पैसे मिळवतो. दुसरं बगळा पाण्यामध्ये एका पायावर उभा राहतो, ध्यानस्थ आहे असं वाटते आणि मासोळ्या त्या स्थिर असलेल्या बगळ्याच्या आजूबाजूला सहजपणे येतात. त्यांना वाटते ही काळी वगैरे असेल किंवा काहीतरी आहे इथे, हा उपद्रवी प्राणी नाही. आणि मासोळ्या जवळ आले की लगेचच मान खाली करतो आणि पटकन त्यामधली उचलतो. त्याचं लक्ष सर्व माशावर असते बगड्याचं. तसंच काही भोंदू लोक जे आहेत हे सुद्धा टिळे लावतात, माळा घालतात, मुद्रा अंगावर लावतात आणि लोकांना फसवण्याचे विचार त्यांच्या मनात सुरू असतात. ते फाशी ते कधीच दिसू देत नाहीत. पुढे मासेमारी करणारे फिशर हे सुद्धा गळाला खाद्य लावतात, आमिष लावतात आणि या आमिषाच्या जोरावर मासे त्याच्याकडे आकर्षिले होतात आणि गळामध्ये अडकतात आणि आपला जीव गमावतात. खाटीक जो आहे, अजून एक दृष्टांत दिला महाराजांनी खाटिकाचा. हा काय करतो तर खूप प्रेमानं पशुचं पालन करतो, त्याला धष्टपुष्ट करतो आणि कशासाठी, त्याचं वजन वाढवण्यासाठी, आणि शेवटी त्याची तो मान कापतो आणि त्याचं मांस हा पैसे घेऊन तो विकतो.
महाराज म्हणतात, मी भला आहे, माझा तू उद्धार कर, मला हा भवसागर तरून जाण्यासाठी मदत कर. तेव्हा रामकृष्ण हरिमाऊली. काही चुकलं असेल तर माफी असू द्या, घेण्यायोग्य असेल तर ते जरूर ग्रहण करा. जय जय रामकृष्ण हरी. परत एकदा हा अभंग पाहूया. भोरप्यानें सोंग पालटिले वरी, बक ध्यान करी मत्स्या जैसे. टिळे माळा मैद मुद्रा लावी अंगी, देखो नेदी जगी फासे जैसे. ढीवर त्या मत्स्या चारा घाली जैसा, भीतरील फासा कळो नेदी. खाटीक हा स्नेह वादे पशुपाळी, कापावया नळी तयासाठी. तुका म्हणे तैसा भला मी लोकात, परी तू कृपावंत पांडुरंगा, परी तू कृपावंत पांडुरंगा. रामकृष्ण हरी, जय जय राम.